चिखली मलकापूर येथील पुंडलिक भुरके यांची जिल्हा काँग्रेस सरचिटणीसपदी निवड. Mahagaon तालुक्यातील मौजा चिखली मलकापूर येथील आदिवासी नेते तथा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक श्री पुंडलिक भुरके यांची जिल्हा काँग्रेस सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. त्यांनी आदिवासी समाजामध्ये आपले वर्चस्व कायम ठेवले आहे. आदिवासी समाजातील विवाह सोहळे, प्रबोधन मेळावे आयोजित केले होते. काही कालावधीपूर्वी ते प्रकल्प कार्यालय पांढरकवडा येथे सदस्य व सन उन्नीसशे पंच्याऐंशी ते शहाऐंशीमध्ये युवा काँग्रेस कमिटीमध्ये त्यांनी सचिवपद भूषविले होते. सध्या ते चिखली मलकापूर येथील ग्रामपंचायत सदस्य आहात. आदिवासी समाजातील त्यांची कार्यरीती चांगली असल्याने व काँग्रेस पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते असल्याने व काँग्रेस संघटन मजबूत करण्यासाठी त्यांची जिल्हा काँग्रेस सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. त्यामुळे विविध स्तरावरून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.